आता मी तर बातमी लावलो. मग तुमचं काय करायचं आता?
हा, आता काय व्हिज्युअल प्रेसला जाते का तुम्ही?
वर्षीप्रमाणे जागतिक मानसिक आरोग्य दिन 10 ऑक्टोबरला होतो. तर आम्ही ह्या सप्ताहामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना किंवा शाळांना, कॉलेजला आम्ही निमंत्रण करत होतो. त्यांच्या बाजूला स्पर्धा व्हायच्या आणि त्यांना बक्षीस, कारण त्याच्यामध्ये जागरूकता निर्माण करणे. ह्यावेळेसचं जे घोषवाक्य आहे, Prioritizing mental health at workplace, म्हणजे कामाच्या जागी मानसिक आरोग्याला प्राधान्य देणं. आता त्यामुळे मानसिक आरोग्य हा जो महत्त्वाचा भाग आहे, मानसिक आरोग्य म्हणजे मानसिकता, मानसिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्यामध्ये वैचारिक, भावनिक आणि तुमची कृती ह्या तिन्ही गोष्टीचा समावेश होतो. तर त्यामुळे त्या तिन्ही गोष्टी स्वस्थ राहिल्या पाहिजे. ह्याच्यासाठी जे ह्याच्यावर वेगवेगळे जे डिस्कशन होणार आहे तर वेगवेगळ्या क्षेत्रामधले, त्याच्यावर आम्ही सविस्तरपणे डिस्कशन करू, सविस्तरपणे बोलू. परंतु हे जर स्वास्थ्य जर चांगलं असेल, एका व्यक्तीचं स्वास्थ्य चांगलं असेल तर कुटुंबाचं स्वास्थ्य चांगलं, कुटुंबाचं असेल तर त्या समाजाचं चांगलं, समाजाचं जर स्वास्थ्य चांगलं असेल तर त्या राष्ट्राचं, देशाचं स्वास्थ्य आणि त्या अनुषंगानं पूर्ण जगाचं, आणि ह्या पूर्ण जगाच्या स्वास्थ्यासाठी हे घोषवाक्य दिलेलं आहे, एका ठिकाणसाठी नाही. त्यानिमित्त आम्ही 23 सप्टेंबरला एक प्रतिस्पर्धा ठेवलेली आहे. त्यामध्ये कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी 23 सप्टेंबर वादविवाद प्रतियोगिता आहे कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी. 24ला आहे पोस्टर प्रतियोगिता, ज्याच्यामध्ये स्कूल आणि कॉलेजचे विद्यार्थी घेतील. 25 सप्टेंबरला नाटक प्रतियोगिता आहे स्कूल आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी. 26 सप्टेंबरला भाषा प्रतियोगिता आहे फक्त शाळेच्या मुलासाठी. आणि 27 डिसेंबर रोजी नगर निगम कर्मचारी, पोलीस कर्मचारी, शिक्षक, वकील, अस्पताळ कर्मचारी, धार्मिक धर्मगुरू, समाचारपत्र कर्मचारी, कॉर्पोरेट क्षेत्र आणि अन्य क्षेत्रातील लोकांच्यासाठी आम्ही एक प्रतियोगिता आयोजित केलेली आहे. आणि यामध्ये पुरस्कार वितरण हा होणार आहे 2 ऑक्टोबरला. आणि ह्या सगळ्या प्रतियोगितासाठी प्रथम पुरस्कार आहे 5,000 रुपये, द्वितीय आहे 3,000 आणि तृतीय 2,000. आणि व्यावसायिक प्रतियोगितासाठी विद्यार्थ्यांसाठी एक पुरस्कार आणि 25,000 रुपयाची ट्रॉफी दिली जाणार आहे. आणि त्या दृष्टीनं लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावं, ह्याच्याकडे लक्ष केंद्रित व्हावं आणि लोकांनी आपलं स्वास्थ्य टिकवताना दुसऱ्याच्या स्वास्थ्याकडे लक्ष द्यावं, हे फार महत्त्वाचं घोषवाक्य आहे. आणि मानसिक व्यक्ती व्याख्याच ही आहे, मनुष्य स्वतः समाधानी राहून इतरांना समाधानी करू शकतो.
या सर्व कार्यक्रमाचं ठिकाण कुठं आहे?
ही जे स्पर्धा ज्या होणार आहेत त्या सगळ्या मानसिक आरोग्य केंद्र पडेगावामध्ये, इथंच ह्याच पेंडलमध्ये होणार आहेत. आणि जो मुख्य कार्यक्रम आहे 2 ऑक्टोबरचा, तो संत एकनाथ रंग मंदिरमध्ये आहे, संध्याकाळी 7 ते 10. आणि हे कार्यक्रमाच्या वेळा त्यांनी दिलेल्या आहेत. सकाळच्या ज्या काही स्पर्धा आहेत त्यावेळेप्रमाणे सर्व स्पर्धा होतील आणि ते जजेस त्यांचं निर्णय घेतील, त्याप्रमाणे लक्ष ठेवलं जाईल.
आपलं नाव?
मी डॉक्टर अजीज अहमद कादरी, मनोविकार तज्ज्ञ, संचालक, मानसिक आरोग्य केंद्र, पडेगाव.